नंदीबैल. आम्ही सोलापूर मार्गाने अकलूजला जायला निघालो होतो. गाडी बऱ्या वेगाने चालली होती. सोलापूर मार्गाने जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उत्तम सृष्टीसौंदर्य दिसेल अशीच आशाच नसते प्रवाशांची. तरीपण सकाळची सुरेख वेळ होती आणि बरडमाळेसुद्धा सौम्य दिसत होती. मध्येच कुठे एकाएकी उभे असलेली बाभळीवरील कोतवाल पक्षी तर कुठे पंचरंगी पाखरे निवांत बसलेली दिसत होती. मध्येच आमच्यासोबत असलेले गृहस्थ म्हणाले, ही बघा नंदीवाल्यांची पाली. मी डाव्या खिडकीतून पाहत होतो. उजवीकडे पाहिले तर खरेच माळावर पाखरांचा थवा उतरावा तशी पाली उतरली होती. काही नाही तरी शे-सव्वाशे पाली असतील. मुले माणसे हिंडत होती. कोणी हुशार चित्रकाराने निसर्गचित्र रंगवल्यासारखी ही नंदीवाल्यांची वस्ती आकर्षक दिसत होती. सुगीच्या दिवसात आमच्या गावी येणारा काळा कोट आणि जरीकाठी रुमाल बांधलेला नंदीवाला मला आठवला. जानेवारी महिना सरता झाला आणि शाळूची पिके निघू लागली की एखाद्या सकाळी गुबूगुबू असा आवाज कानावर येई. गावठी सनई वाजे. दाराबाहेर येऊन पाहावे तर दोन-तीन नंदीवाले दिसत. एखादा मिशावाला असे. बाकी दोघे परिसौदा असत आणि त्यांच्याबरोबर रंगीबेरंगी झुली घालून सजवलेला तो प्रचंड मोठा गुण्या बैल असे. तेव्हा गीर, हरियाणी वगैरे बैलांच्या जातीसंबंधी माहिती नव्हती. पाहिलेले असते ते सगळे टोकदार शिंगाचे, कोसल्या रंगाचे खिल्लारी बैल. त्यामुळे हा हत्तीसारखा प्रचंड ढवळा बैल, त्याची गोलगोल शिंगे, काळेभोर नाक पाहिले की औत ओढणारा हा साधासुधा बैल नाही, खरेच नंदी आहे असे वाटे. शिंगांना पितळी शेंब्या घालून चित्रविचित्र रंगाच्या कापडाने ती सर्व आळपडलेली, शिवाय रंगीत रुमाल बांधलेले, कपाळावर गोंडे, जांभळाएवढ्या मोठ्या दृष्टिमण्याच्या माळा, गळ्यात साखळी, माळा, गंडे, घंटा, पाठीवर सुंदर रेशमी झूल, तिच्यावर काळ्या-पांढऱ्या दोऱ्यांनी चित्रं भरलेली, पुढच्या दोन्ही पायात रुप्याची तोडी असे या नंदीचे रूप मोठे छान सजवलेले असे. पिपाणी वाजू लागे, डफडे वाजू लागे. हळदीकुंकवाने माखलेल्या पुढचे दोन्ही खूर घेऊन नंदीबैल दारात आला की कोणी सवाष्ण घरातून येई आणि त्याच्या पायावर पाणी ओतून हळदीकुंकू वाही. काळ्या वर्णाचा आणि कानात सोन्याची भिगबाळी घातलेला नंदीवाला हेल काढून म्हणे, अरं माझा गुण्या बैल, पाटीलसाहेबासनी हे साल बरं गेलं, मोरचं जाईल का? यावर गुण्या बैल होय होय अशी मान हलवी. त्यावेळी त्याच्या गळ्याची पोळी हाले, मोठे वशिंड हाले. शिंगांना आणि गळ्यात बांधलेल्या घंटा वाजत. ती भली मोठी शिंगे, ते मोठे थोरले तोंड हलले की मोठ्या आणि खराखुरा आशीर्वाद मिळाला असे वाटे. गुण्या बैलानं होकार भरला की नंदीवाला गुबूगुबू असा शब्द आपल्या तालवाद्यावर करी. लोकांचा वेढा लगेच भोवती पडे. पोरेटोरे आणि मोठी माणसेसुद्धा नंदीकडे कौतुकाने बघत उभी राहत. अरं माझ्या शंभूशंकराच्या बैला, औंदा गावावर काही आफत आहे का? पिलेग, महामारी, तापसर असा काही याल येईल का?
मान हलवून नंदी नाही नाही म्हणे आणि मोठ्याने ओरडून नंदीवाला सांगे, नाही म्हणतोय, नाही नाही म्हणतो, गुबू गुबू गुबू. पाटलाला आणि सगळ्या गावकऱ्यांना बरे वाटे. हे काही वेळ चाले. पदरात शेरमापटे जोंधळे पडले की नंदीवाला पुढच्या वाड्यावर जाई. नंदीबैल घेऊन गावोगावी फिरणे एवढा एकच उद्योग नंदीवाला करत नसत. गावातील कोणा शेतमजुराला वाढीदीडीने धान्य द्यावे आणि ते पुढच्या वर्षी वसूल करावे. एखादा देखणा खोंड या गावी खरेदी करावा, सांभाळावा आणि वर्षभराने जास्त किमतीला विकावा असेही त्यांचे चाले. पुढच्या वर्षी मणाचे सव्वामण घालेन या बोलीने नंदीवाल्याकडून घेतलेले धान्य कुणी परत नाही केले अशी ओरड कधी मी ऐकलेली नाही. चिठ्ठी चपाटी नसताना हा व्यवहार चोख पाळला जाई. सुगी सुरू झाली की परदेशी पाखरे जशी आमंत्रण न करता येत आणि आपला शेर घेऊन जात, तसे नंदीवालेही येत आणि आपला शेर वसूल करून जात. त्यांची उतरण्याची जागा ठरलेली असे आणि प्रत्येक वेळी तेच कुटुंब येई. ओढ्यापलीकडे गावाला लागूनच रान होते. या रानात दरवर्षी त्यांची पाले पडत. या रानाच्या आसपास कुणाचे हिरवे शेतमळे, बागा नव्हत्या. या भटक्या लोकांविषयी लहानपणापासूनच फार मोठे कुतूहल माझ्या मनात आहे. कधीकाळी एकदा सगळ्या व्यापातून सुटका घ्यावी आणि एका नंदीवाल्याबरोबर गुबूगुबू आवाज करत गावोगाव हिंडावे, पालात राहावे, उघड्यावर बसून भाकरी खावी, कुत्री घेऊन ससे, घोरपडींची शिकार करावी आणि आपल्या या मराठी मुलखात मैलोगणिक पायी हिंडावे असे मला फार वाटते.